सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलिंगडचा हंगाम सुरू झाला असून महामार्गानजीक स्टॉल्सद्वारे याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसून येत आहे. जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील पाट या गावात कलिंगड उत्पादन सर्वाधिक घेतले जाते. येथील कलिंगड मधुर असून त्यांना गोवा, रत्नागिरी, बेळगाव तसेच स्थानिक बाजारात मोठी मागणी आहे. सध्या कलिंगड काढणी सुरू असून पाट गावातून दररोज जवळपास 50 टन कलिंगडे विक्रीसाठी जात आहेत. तरीही या कलिंगड शेतीद्वारे चांगला आर्थिक फायदा होत असला तरी याचे मोठे नुकसान वन्य प्राण्यांकडून केले जाते. याबाबत प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत असल्याचे शेतकरी सांगतात.
पाटगावामध्ये कसे कलिंगड एकदम गोड येतात एकदम. सुरुवातीला पाटगावात माल तयार करतात लोक. जबरदस्त मेहनती लोक आहेत इथे. म्हणजे इतर गावामध्ये सुरुवातीला कलिंगड होत नाहीत. इथं जरा चांगलं माल तयार होतो, सुरुवातीला गोड येतो माल.
तुम्ही खरेदी करता ती हंगाम कुठला असतो प्रामुख्याने?
आता हे डिसेंबरपासून चालू झाला ते साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण चालू असतो. पूर्ण सिंधुदुर्गात मी कलिंगड घेऊन पूर्ण गोव्यामध्ये पाठवतो संपूर्ण.
गोव्यात कसा ह्याला हे कसं रेट?
गोव्यात पूर्वी नामधारी चालायची, अंकोला, कारवार तिकडनं यायची, उडपी वगैरे. ती कलिंगड हळूहळू आम्ही पाठवायला लागलो आणि ते मार्केट ह्या कलिंगडने ते मार्केट पूर्ण संपवून टाकलं. कलिंगड ऑगस्ट चालायला लागला. आता पूर्ण गोव्यात मी नामधारी कलिंगडला कोण विचारत नाही, हे चालतं. हे पूर्वी 10 वर्षापूर्वीपासून मी पाठवायला लागलो तेव्हा पहिली 8 दिवसांनी एक गाडी खपायची गोव्यात. आता तर दिवसाला 10 गाड्या तरी गोव्यात जातात ह्या.